अभिनेत्री केतकी चितळे तिच्या वादग्रस्त पोस्टमुळे चर्चेत आली आहे. त्याचबरोबर तिला असलेल्या अपस्मार म्हणजेच एपिलेप्सी या आजाराची देखील सध्या चर्चा होत आहे. काय आहे हा आजार, जाणून घेऊ आजच्या letsupp विशेष रूपाच्या माध्यमातून. सर्वप्रथम पाहूयात एपिलेप्सी म्हणजे काय. तर एपिलेप्सी म्हणजे अपस्मार हा मेंदू आणि मज्जासंस्थेसंबंधीचा आजार आहे, ज्याला न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर देखील म्हटलं जातं. डॉक्टरांच्या मते या मुलांवर योग्य वेळी शस्त्रक्रिया आणि वैद्यकीय उपचार झाले तर ती पूर्णतः सामान्य आयुष्य जगू शकतात. काय आहे या आजाराचा धोका आणि लक्षणं? तर अपस्मार झालेल्या व्यक्तीला खेळणं, पोहणं, वाहन चालवणं आणि चालणं देखील कठीण होऊन बसतं. या आजारावर लवकर उपचार केले नाही तर मेंदूची वाढ खुंटते आणि व्यक्ती मतिमंद होण्याची शक्यता वाढते, कारण या व्यक्तीला कोणतीही पूर्वकल्पना न येता झटका येऊ शकतो. त्यामुळे अशावेळी या रुग्णांचा मृत्यू होण्याची दाट शक्यता असते. मेंदूमध्ये गाठ, ट्यूमर्स, जन्माच्या वेळी मेंदूला इजा होणं ही या आजाराची मुख्य लक्षणं आहेत. अपस्मार या आजारावर उपचार काय? तर प्रत्येक फिटचे मेंदुरोग तज्ज्ञांकडून अपस्माराबाबतचे निदान करून घेणे आवश्यक असते. तज्ज्ञांकडून अपस्माराचे निदान झाल्यानंतर प्रथम प्रतिबंधक औषधे सुरू केली जातात. त्यानंतर औषधांनी देखील आकडी नियंत्रणात येत नसेल तर आजच्या काळामध्ये सोप्या आणि सुटसुटीत शस्त्रक्रिया करून यावर यशस्वी उपचार केला जाऊ शकतो. त्यामुळे या आजार असलेल्या व्यक्तींनी घाबरून न जाता मेंदुरोग तज्ज्ञांकडून या संबंधित योग्य ते उपचार घेऊन या आजारावर मात करण्याचा प्रयत्न करणे गरजेचे असते.